निकाल लगा ले आधार के.
हो, मी देतो तुम्हाला. अकोट शहरावर आपण पाहता अकोट येथे नगर परिषदमध्ये किरीट सोमय्या यांचे आगमन. अकोटची शानवर आज आपण पाहत आहात अकोट नगर परिषद येथे किरीट सोमय्या यांचे आगमन व कार्यकर्त्यांनी केले जोरदार स्वागत. भाजपाचे खासदार किरीट सोमय्या यांचे आज अकोट नगर परिषद येथे आगमन, तसेच त्यांच्या स्वागताकरता अनेक कार्यकर्ते उपस्थित.
या राजू राजू राऊंड.
चलो चलो.
चलिए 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 साइड साइड.
ते ड्रायव्हरला सांग की माझ्या बॅगेत हे फोल्डर नाही, अकोटचं काय कागदपत्र आहे बघा बॅगेत किंवा तिकडं.
अकोटचं फोल्डर द्या.
तहसीलदार माझा पोलीस राहिले.
पोलीस राहिले पी I पण आले आहेत पण ते
सर
घेऊन जा इकडे.
नाही, नाही, नाही.
आहे.
पोलीस, नगर परिषद आणि तहसीलदार सगळे एकाच ठिकाणी.
भारतीय जनता पार्टीचे एम पी किरीट सोमय्या यांची अकोटला धावती भेट, केली प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत
सर, आम्ही अरेंजमेंट केली. आपल्या
सगळे एकत्रित आहे.
चर्चा. महत्त्वाच्या मुद्द्यावर किरीट सोमय्या यांनी केली प्रशासकीय अधिकारी तसेच भाजपाचे कार्यकर्ता यांच्यासोबत केली चर्चा.
डीवायएसपी साहेब बोलून घ्या रे.
हा, बोलून मग इथे काय वेगळी मिटिंग जी आहे का असं? मग इथे खाली बसूया आपण. पुढे येत आहेत का ते? नाही, भाजपचे कोण अध्यक्ष आहे?
दारबंद चर्चा झाल्यामुळे आम्ही आपल्याला कुठलीही माहिती देऊ शकलो नाही, त्याबद्दल.